Go back Marwadi, go back Marwadi, go back Marwadi.
మేమంతా కూడా వ్యాపారం చేసుకుంటున్నాం, కానీ మాకు వచ్చి కొన్ని డిమాండ్లు కూడా లేవు కాబట్టి పరిస్థితి అయితే కనిపిస్తుంది.
స్థానిక వ్యాపారులని స్థానిక వ్యాపారులని స్థానిక వ్యాపార Go back Marwadi, go back Marwadi, go back Marwadi, go back Marwadi. Duplicate వస్తువులని.
Telangana मध्ये Go back Marwadi, go back Jain अशा घोषणा आणि अशी आंदोलनं सुरू आहेत. हजारो लोक रस्त्यावर आली. तुम्हाला आठवत असेल, ज्यावेळेस इंग्रजांचं राज्य होतं आपल्या भारतावर, त्यावेळेस गो बॅकचा नारा दिला गेलेला होता. कारण भारताला स्वातंत्र्य अपेक्षित होतं. इंग्रजांची जी जुलमी सत्ता आपल्या देशावर होती आणि गुलामासारखं प्रत्येकाला आयुष्य जगावं लागत होतं, म्हणून इंग्रज चले जाऊच्या घोषणा दिल्या जात होत्या. आता दोन हजार पंचवीस मध्ये एका नवीन प्रगत राज्यामध्ये गो बॅकच्या घोषणा दिल्या जात आहेत. संपूर्ण समाज त्या ठिकाणी रस्त्यावर आला. प्रत्येक भूमिपुत्र म्हणतोय, आमच्या इथं येऊन सामाजिक, आर्थिक आणि वैचारिक दादागिरी जर कोण करत असेल आणि आमच्या भूमिपुत्रांवर अन्याय होत असेल तर आम्ही तो कदापिही खपवून घेणार नाही. व्यापाऱ्यांच्या जीवावर पुढारी मोठे होतात किंवा निवडणुकीच्या काळात त्यांना पैसा दिला जातो म्हणून ते तोंड उघडायला तयार नाहीत, चकार शब्द काढत नाहीत. पण या सगळ्या भानगडीमध्ये भूमिपुत्र मात्र पेटून उठतो, कारण त्याचे उद्योग पळवले गेले, व्यवसाय पळवले गेले, स्थानिकांना रोजगार त्या ठिकाणी उरत नाही, राहत नाही, स्पर्धा वाढते आणि इथं दुसरी इतर लोक जी आहेत ती साध्य करतात. आणि या सगळ्या गोंधळामध्ये भूमिपुत्रांवर वारंवार अन्याय होतो. नुसता आर्थिक आणि व्यावहारिकच नाही तर त्यांना डॉमिनेट केलं जातं, त्यांचा अपमान केला जातो, त्यांच्या चुका सांगितल्या जातात. आणि मग हा सगळा राग, हा सगळा त्रास, हे सगळं घालून पाडून बोलणं का सहन करायचं? आणि या सगळ्या विरोधात जो काही बंड त्या ठिकाणी पुकारलं गेलंय, जे काही आंदोलन सुरू आहे, त्याच्यावर बांधवांना आपल्याला चर्चा करायची. Go back Marwadi, go back Jain ह्या घोषणा का Telangana मध्ये दिल्या जात आहेत, त्याची सविस्तर माहिती आणि बारीक सारीक विषयावरची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा.
सिकंदराबाद नावाचं शहर Telangana राज्यामध्ये आहे आणि तेलुगू भाषा बोलणारे तिथले स्थानिक भूमिपुत्र स्वतःचा उदरनिर्वाह आणि जगण्यासाठी त्यांना जे जे काही करावं लागतं ते करतात. परंतु Telanganaमध्ये सुद्धा गुजराती, Marwadi, जैन या लोकांनी ज्या पद्धतीचं आक्रमण केलेलं आहे, तिथल्या लोकांना म्हणतात की हे काम करण्याच्या लायकीचे नाहीत, दारू पितात किंवा बाकीचे धंदे करत बसतात, हे उद्योग व्यवसाय करत नाहीत. कधी भाषेवरून हिनवतात, कधी गरिबीवरून हिनवतात आणि याबाबत प्रचंड मोठा संघर्ष त्या ठिकाणी एक दोन वेळ झाला. पण हा वाद सुरू झाला त्याच्या अगोदर एक फार मोठा वाद पार्किंग वरून घडला. सिकंदराबादमध्ये दुकानासमोरच्या गाडी लावण्याच्या पार्किंग वरून स्थानिक रहिवासी आणि त्या व्यापाऱ्यांमध्ये वाद झाला. वाद एवढा विकोपाला गेला की सगळे गुजराती, मारवाडी ते जैन एकत्र आले आणि व्यापाऱ्यांविरुद्ध सर्वसामान्य जनता असा संघर्ष पेटला. वेळीच पोलिसांनी हस्तक्षेप केला किंवा तिथं जे काही घडायचं होतं ते घडलं, परंतु इथपर्यंत हा वाद थांबला नाही. स्थानिक लोक, स्थानिक रहिवासी म्हणले, आमच्या इथं येऊन तुम्ही जर आम्हाला दादागिरी करणार असाल तर खबरदार, चला निघून आमच्या इथून, आम्हाला तुमची गरज नाही, तुम्हाला आमची आणि आमच्या राज्याची गरज आहे, ठणकावून सांगितलं. परंतु आता या विरोधात काय करायचं म्हणून तिथल्या लोकांनी गुजराती, Marwadi, जैन Go Back चा नारा त्या ठिकाणी दिलेला आहे आणि हजारो संख्येने प्रत्येक शहरांमध्ये Telanganaमध्ये त्या ठिकाणी स्थानिक भूमिपुत्र Telanganaचे हे रस्त्यावर उतरून आंदोलन करतायत. Telanganaची भाषा तेलुगू आहे, तिथली लोक तेलुगू भाषेमध्ये त्यांचा त्यांचा कारभार करतात. जशी परिस्थिती आपली महाराष्ट्रातली, मराठी माणूस सुद्धा मराठी भाषा टिकली पाहिजे यासाठी जसा त्यांचा आग्रह आहे तसं आपला सुद्धा आहे. पण आपल्या सुद्धा राज्यामध्ये म्हणजे जसं मी Telanganaच्या पार्किंग वरून सांगितलं, मध्ये मुंबईमध्ये व्यापाऱ्यांशीच फक्त चर्चा करताना त्या ठिकाणी वाद झाले आणि त्याचं मीरा भाईंदर आणि त्या परिसरात इतका वाद निर्माण झाला, इतकं व्यापाऱ्यांना टार्गेट केलं गेलं आणि भूमिपुत्रांना व्यापाऱ्यांनी टार्गेट केलं, म्हणून वाद त्या ठिकाणी शिगेला गेला. जी परिस्थिती Telanganaमध्ये आहे तिथल्या लोकांमध्ये हिंमत आहे Go Back Marwadi, Jain, Gujarati म्हणायची. महाराष्ट्रातल्या लोकांमध्ये आहे का नाही हा संशोधनाचा विषय. मराठी अस्मितेसाठी, मराठी भाषेसाठी, इथल्या स्वाभिमानासाठी जे जे पक्ष नेता कार्यकर्ता आवाज उठवेल भूमिपुत्रांसाठी, लोक त्याच्या पाठीमागं सोबत राहतीलच. परंतु आता जर नाही लढलं तर परत काहीच होणार नाही आणि आपला एक दिवस देशाचं सोडा राज्य गुलाम झाल्याशिवाय राहणार नाही. जशी Telanganaमध्ये स्थानिक भूमिपुत्रांसाठी आवाज उठवला जातोय, तसं त्रिभाषा सूत्री आणली होती आणि हिंदी सक्तीची करण्याच्या वेळेस मराठी भाषेवर प्रेम असणारे आणि मराठी माणसासाठी संघर्ष करणारे, आंदोलन करणारे नेते खास करून वीस वर्षानंतर भाऊ भाऊ एकत्र येऊ शकतात, आंदोलन करू शकतात, संघर्ष करू शकतात, तर मग इतरांना काय फरक आहे किंवा इतरांना का स्वतःच्या स्वाभिमानासाठी लढायचं नसेल, हे मला या माध्यमातून सांगायचं. आणि सगळ्यात जमेची बाजू अशी आहे, Telanganaमधली लोक सगळी ताकदीनं एकत्र आली. मराठी माणूस म्हणून महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये भूमिपुत्र एकत्र येतील का आणि या सगळ्या यांच्या दादागिरीच्या, कारण जी Telanganaची परिस्थिती आहे त्याच्यापेक्षा दहापट महाराष्ट्राची परिस्थिती या बाहेरच्या लोकांनी बेकार करून टाकली. हजारो कोटीचे मालक झाले, मोठे मोठे व्यापारी आहेत, व्यावसायिक आहेत आणि मग या लोकांचीच दादागिरी आहे आणि या लोकांचंच राजकीय पक्षावर सुद्धा त्या ठिकाणी प्रभुत्व आहे, सपोर्ट आहे. सोयीनं सत्ताधाऱ्यांनाच ही भरभरून देतात, इतरांना देत नाहीत. आणि याच आयडिओलॉजीमुळे सत्यानाश झालाय, मतं सुद्धा त्यांनाच पडतात. आणि मग इथला जो स्थानिक भूमिपुत्र असतो, इथला जो मूळ लढणार असतो त्याला प्रतिनिधित्व मिळत नाही आणि चोर सत्तेत येण्यासाठी प्रयत्न करतो आणि चांगला निष्कलंक माणूस उपेक्षिताचं आयुष्य जगतो. हे भाषावार पर्यंत रचनेवरून आता लक्षात आलेलं आहे. आणि या सगळ्या लोकांना ही जी मोठी मंडळी आहे ती ताब्यात घेऊन स्वतःच्या तालावर नाचवतात, यापेक्षा दुसरं दुर्दैव काय नाही. मला एवढंच म्हणायचंय, या Telanganaच्या गो बॅकच्या आंदोलनाच्या नंतर सगळ्यांचे दिवस भरलेले आहेत, सत्ताधाऱ्यांसहित परप्रांतीयांचे. वेळीच जागे व्हा आणि इथल्या भूमिपुत्रांना जे अपेक्षित आहे कामधंदा, नोकरी आणि सरकारचा सपोर्ट, या सगळ्या गोष्टी मिळाल्या पाहिजेत. आणि या सगळ्या गोष्टी जर नाही मिळाल्या तर मात्र बंड केल्याशिवाय लोक शांत बसणार नाही. Telanganaमध्ये स्थानिक भूमिपुत्रांचा लढा जो यशस्वी लढला जातोय त्याला जसं सपोर्ट आहे, तसं महाराष्ट्रात सुद्धा असा जर स्थानिक भूमिपुत्रांसाठी, मराठी माणसासाठी, उद्योग व्यवसाय रोजगारासाठी जर सरकार वटणीवर नेत नसेल तर सगळ्यांनी बाकीच्यांनी एकत्र मिळून सरकारला त्या ठिकाणी धारेवर धरलं पाहिजे. एवढी साधी गोष्ट आपल्याला माहिती आहे. बाकी आपण सुज्ञ आहात. स्थानिक भूमिपुत्रासाठी लढणाऱ्यांच्या पाठीशी राहणार का सगळ्यांचं लांगुल चालन करणाऱ्या लोकांच्या पाठीशी राहणार? हा आता त्या ठिकाणी विचार आणि अभ्यास करण्याची वेळ आहे. एक गोष्ट मात्र तितकीच खरी आहे, ते सगळे प्रस्थापित झाले, इथं सेटल झाले, आमची मात्र उपेक्षिताचं आयुष्य जगून कर्जबाजारीपणात झाडाला लटकून मरतात. याचाही सारासार विचार केला पाहिजे आणि आपण आपल्या माणसाला सपोर्ट केला पाहिजे आणि यांचे लांगुल चालन कमी केले पाहिजे. माझं स्पष्ट मत आहे, तुमचं काय नक्की कळवा.